नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर या जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 812 कोटीची भरपाई मंजूर. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे थेट जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. पण शेतकरी मित्रांनो, हा भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ मिळावा यासाठी ॲग्रोवनने पाठपुरवठा केला होता. पण शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये 1 ते 3 सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी झाली होती. यात खरीपातील जिरायती, बागायती व बहुवर्षी पिकांसह शेतजमिनीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल प्राप्त झाला होता. यानंतर जिल्हा प्रशासनाकडून ग्रामस्तरीय समितीमार्फत नुकसानीचे संयुक्त पंचनामे करण्यात आदेश आलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, यानुसार जिल्ह्यात 5,96,570 शेतकऱ्यांवरील हेक्टरीवरील पिकांचे नुकसान झाले आहे. पण हा फटका जिल्ह्यातील 7,81,915 शेतकऱ्यांना बसला होता. यात नुकसानग्रस्तांच्या भरपाईसाठी 812 कोटी 78 लाख 60 हजार रुपयांच्या समग्र अनुदानाची मागणी जिल्हा प्रशासनाकडे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तकडे केली होती. मात्र मित्रांनो, या मागणीनुसार शासनाने मंगळवारी ता. 10 नांदेडला 812 कोटीचा निधी मंजूर केला आहे. दरम्यान नुकसान भरपाई मिळण्याच्या काळात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे हा निधी मिळविण्यासाठी 2 महिन्यांपेक्षा अधिकचा कालावधी लागला. हा निधी शेतकऱ्यांना तात्काळ मिळावा यासाठी ॲग्रोवनने सतत पाठपुरावा केला होता. तर राज्य शासनाकडून प्राप्त मान्यतेनुसार पीक नुकसान अनुदान वाटपाचे दर वाढविले आहेत.
मात्र यात जिरायतीसाठी 8,500 हजारावरून 13,000 रुपये, 13,500 रुपये, बागायती पिकांसाठी 17,000वरून 27,000 तर बहुवर्षी पिकांसाठी 12,500 रुपयांवरील 36,000 रुपये प्रति हेक्टरी करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तसेच अनुदान वाटपातील क्षेत्राची मर्यादा ही 2 हेक्टरीवरून 3 हेक्टरी वाढली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तालुकानिहाय प्राप्त निधी नांदेड 29.75 कोटी, अर्धापूर 32.36 कोटी, कंधार 71.27 कोटी, लोहा 81.40 कोटी, बिलोली 36.56, देवगोली 50.53, धर्माबाद 27.36 कोटी, हदगाव 71.27 कोटी, हिमाचलगाव हिमाचलनगर 44.71 कोटी, निकवड 81 पॉईंट, माहूर 35.12 कोटी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.